नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे Study Space Marathiवर. तर यापूर्वी आपण बऱ्याच रोगांबद्दल माहिती पाहिलेली आहे. आपण इथे टार्गेट करतोय नवी मुंबई महानगरपालिका आरोग्यसेवक, आरोग्यसेवक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप ही जी दोन पदं आहेत ज्याची अर्हता बारावी सायन्स आहे, जर असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या दोन पदांना टार्गेट करतोय आणि या दोन पदांचा तांत्रिक घटक आपण कव्हर करतोय आणि आपलं सेशन जे असतंय तर ते डिटेल असते. तुम्ही बघत असाल यापूर्वी मी बऱ्याच रोगांबद्दल माहिती तुम्हाला यूट्यूबवर सांगितलेली आहे. छोट्या छोट्या लेक्चरच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या माहिती मी सांगितलेली आहे. तर यापूर्वीचे सगळे रोग पाहिले नसतील तर ते नक्की पाहून घ्या. आणि आज आपण घटसर्प म्हणजे डिप्थेरिया याबद्दल विशेष माहिती पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. तांत्रिक घटक आहे तुमचा नवी मुंबई महानगरपालिकेचा. तर अशा प्रकारे हा डिप्थेरिया होतो इकडे आतमध्ये. तर बघू शकता ही इमेज आहे, जस्ट तुम्हाला कल्पना असावी की नक्की डिप्थेरिया असतो कसा. तर अशा प्रकारे तुम्हाला इथे तो आणि इथे डिप्थेरिया होत असतो. चला त्याच्याबद्दल अधिक माहिती पाहूया लगेच. तर घटसर्प हा एक कोरायनो बॅक्टेरियम, थांबा जरा पेन चेंज करू द्या, ठीक आहे, कोरायनो बॅक्टेरियम, ठीक आहे, कोनायरो बॅक्टेरियम डिप्थेरिया नावाच्या जीवाणूमुळे होतो. तर हा एक जीवाणूजन्य रोग आहे. पहिलं क्लिअर तुम्हाला असणं अपेक्षित आहे की जो रोग आपण पाहतोय तो जीवाणूजन्य आहे, विषाणूजन्य आहे का परजीवीजन्य आहे, कवकजन्य आहे. ही बेसिक कन्सेप्ट असते कोणताही रोग अभ्यासताना. आपण सरळ सरळ पाठ करतो आणि नंतर तुम्हाला विचारलं की तो रोग विषाणूजन्य होता का जीवाणूजन्य होता, आपल्याला हे माहीतच नसतं. रोगाबद्दल सगळं माहीत असतं. तर हा एक सोपा सोपा भाग असतो कोणत्याही गोष्टीला टॅकल करत असताना, अभ्यास करत असताना पद्धतशीर अभ्यास करत चला. तर आपण याआधी जो बघितला ओके हत्तीपाय, तर तो परजीवीजन्य होता. जसं की आपण हिवतापाची तयारी करतोय तर तो सुद्धा एक परजीवीजन्य आहे. पण इथं हा जो घटसर्प आहे डिप्थेरिया, तर हा एक जीवाणूजन्य रोग आहे. जीवाणू आहे बघा कोरायनो बॅक्टेरियम डिप्थेरी, ठीक आहे, हे डिप्थेरीवरनं तुम्ही लक्षात ठेवा, कोरायनो बॅक्टेरियम डिप्थेरीमुळे हा होतो. हा एक गंभीर आणि संसर्गजन्य रोग आहे. ठीक आहे, आता बघा असंसर्गजन्य कोण असतं, कॅन्सर असतं, शुगर असतं, तर हे सगळे काय आहेत, असंसर्गजन्य रोग आहेत. तर इथं हा एक संसर्गजन्य रोग आहे. हा रोग कोरायनोबॅक्टेरियम डिप्थेरी या जीवाणूमुळे होतो. खूप जास्त महत्त्वाचं आणि I am P. संसर्ग झालेल्या व्यक्तीच्या खोकल्यातून किंवा शिंकण्यामधून बाहेर पडणाऱ्या सूक्ष्म थेंबामार्फत याचा प्रसार होतो. तर रोगाचा प्रसार कसा होतो हा एक बेसिक कन्सेप्ट असतो आणि बेसिक प्रश्न असतो. कोणत्याही रोगावर प्रश्न विचारत असताना तो रोग कशामुळे होतो, तो रोग कसा पसरतो आणि त्या रोगावर कोणती प्रतिबंधक औषधं वापरली जातात, हे तीन मेजर प्रश्न असतात कोणत्याही रोगावर. आता त्याच्यावरचा हा पहिला प्रश्न तुमचा की जीवाणूजन्य आहे, मग कोणता जीवाणू. दुसरा प्रसार, प्रसार हा खोकल्यातून किंवा शिंकण्यातून होतो. ठीक आहे, खोकल्यातून किंवा शिंकण्यातून. दूषित वस्तूच्या थेट संपर्कात आल्यानेही संसर्ग होऊ शकतो. जर दूषित वस्तूच्या थेट संपर्कात आलात तरीही होऊ शकतो. पुढे लक्षणे बघा. घटसर्पाची मुख्य लक्षणे खालीलप्रमाणे काय काय असतात. घसा दुखतो, कारण की घशालाच होतो तर घसा दुखणारच. गिळण्यास खूप जास्त त्रास होतो, घशात दुखणे, काही गिळताना त्रास होणे ही प्रमुख लक्षणे आहेत. तर ताप येतो, घसा पांढरा पडतो किंवा राखाडी रंगाचा थर जमा होतो. टॉन्सिल्स आणि घशाच्या मागील बाजूस एक जाडसर पांढरा आणि राखाडी रंगाचा थर जमा होतो. डिप्थेरियामध्ये आपल्या आतमध्ये टाळूच्या तिथे एक पांढरा आणि राखाडा थर जमा होतो आणि जर तुम्ही तो काढण्याचा प्रयत्न केला तर रक्त येऊ शकते, तर एवढं डेंजर आहे. मान सुजते, मानेच्या जे लिम्फ नोड असतात त्या सुजतात, त्यामुळे मान मोठी दिसू लागते आणि त्याला बुलनेक म्हणतात. तर हा प्रश्न आला होता की बुलनेक ही जी कन्सेप्ट आहे तर ती कोणत्या रोगासंबंधी आहे. हा प्रश्न एका दुसऱ्या एक्झाममध्ये आला होता. बुलनेक तर मान मोठी दिसते ना बुलसारखी, तर बुलनेक हे घट घटसर्प डिप्थेरियामध्ये होतं, कारण की सूज येते आणि मान मोठी दिसू लागते आणि त्या मोठ्या मानेला बुलनेक म्हणतात. तर बुलनेक कुठे असतं? घटसर्पामध्ये असतं. पुढे श्वास घ्यायला त्रास होतो, थर असतो म्हणून, दम लागतो, आवाज घोगरा येतो, या सगळ्या गोष्टी ह्या नोट्स तुम्हाला मिळतील. ठीक आहे, बॅचमध्ये या नोट्स सगळ्यांना मिळणार आहेत. कॉम्प्लिकेशन्स काय काय तयार होतात? हा खूप जास्त गंभीर दुखापत निर्माण होऊ शकते याच्यामुळे. श्वासरोध होऊ शकतो तुम्हाला, श्वास घेण्यास अडथळा. त्यानंतर मायकोकार्डियासिस, ओके, मायकोकार्डियासिस हृदयाच्या स्नायूंना सूज येणे ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. तर हार्ट अटॅक, हार्ट अटॅक ही जी कन्सेप्ट आहे तर ती तुम्हाला होऊ शकते हार्ट अटॅक घटसर्पामुळे. त्यानंतर इथं पॉली न्यूरोपॅथी, ओके, पॉलीन्यूरोपॅथी म्हणजेच नसांना इजा होते या घटसर्पामुळे. पॉलीन्यूरोपॅथी म्हणजे काय, याचा अर्थ पॉलीन्यूरोपॅथी म्हणजे आपल्या नसांना इजा होणे आणि ज्यामुळे तुम्हाला लकवा सुद्धा येऊ शकतो, म्हणजे तुमचं कुठला तरी शरीराचा भाग हा लुळा होऊ शकतो. तर घटसर्पामुळे कोणत्या कॉम्प्लिकेशन्स निर्माण होऊ शकतात? तुम्हाला हार्ट अटॅक येऊ शकतो, तुम्हाला लकवा मारला जाऊ शकतो, किडनी निकामी होऊ शकते, म्हणजे खूप डेंजर इफेक्ट्स आहेत, साईड इफेक्ट्स आहेत घटसर्पाचे, तुम्ही बघू शकता. पुढे बघा उपचार आणि प्रतिबंध.
घटसर्प अँटीटॉक्सिन हा घटसर्पावरील मुख्य उपचार आहे. तर घटसर्प अँटीऑक्सिन, ओके, अँटीऑक्सिन, डिप्थेरिया अँटीऑक्सिन हा एक महत्त्वाचा उपाय आहे. तो शरीरातील विषारी घटकांना निष्प्रभ करतो आणि शक्य तितक्या लवकर घावा घालतो. तर तो घटक आहे त्याला नष्ट करतो आणि त्याला घावा घालतो. अँटीबायोटिक्स असतात, जीवाणूंचा नाश करणार करण्यासाठी अँटीबायोटिक्सचा वापर केला जातो. ओके, जीवाणूचा नाश करण्यासाठी काय वापरतो आपण? तर अँटीबायोटिक्स वापरतो. विलगीकरण, संसर्ग झालेल्या व्यक्तीला इतरांपासून वेगळं ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर डी टी पी, घटसर्प, ओके, डिप्थेरिया, टिटॅनस आणि डांग्या खोकला, पर्ट्युसिस. ओके, तर डीपीटीची लस असते, एकसाथ दिली जाते, एकच लस असते डीपीटी, डिप्थेरिया, टिटॅनस आणि पर्ट्युसिस अशा तीन लसी एकत्र दिल्या जातात. लहान मुलांना सुद्धा दिल्या जातात. आपण I C D एसमध्ये सुद्धा पाहिलं होतं. प्रभावीपणे संरक्षण करते. लहान मुलांना याचे नियमित डोस देणे महत्त्वाचे आहे. प्रौढांसाठी टी डॅप बूस्टर लस देखील दिली जाते. तर अशा प्रकारे याची माहिती. घटसर्प एक गंभीर आजार आहे आणि त्यावर तातडीने उपचार करणे आवश्यक आहे. लसीकरणामुळे या रोगाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात कमी झाले आहे. लसीकरण केलं जातं लहान मुलांना. ओके, साडेतीन महिन्यापासून इंजेक्शन असतं. पहिली लस असते D P T. Okay, D P T किंवा डी टी पी. याच्यामध्ये काय असतं रे डी टी पी मध्ये? तर डिप्थेरिया, टिटॅनस आणि पर्ट्युसिस. पर्ट्युसिस म्हणजे डांग्या खोकला. तर ही लस असते. याच्यावर प्रश्न विचारून झालाय. तर आपली नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आलेली आहे, तुम्ही सगळे त्याची तयारी करताय. तर इथं आपण त्या नवी मुंबई जाहिरातीमध्ये जो तांत्रिक घटक दिलेला आहे तुम्हाला, साठ प्रश्नांचा तांत्रिक घटक आहे. तर त्यासाठी आपली एक तांत्रिक बॅच आहे. त्या बॅचमध्ये आपण दोन पदांच्या तांत्रिक घटकावर फोकस केलेला आहे. आरोग्य सहाय्यक महिला आणि बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप ही जी दोन बारावी सायन्सवरची पदं आहेत, ओके, ट्वेल्थ सायन्सवरची जी पदं आहेत याला फोकस करतोय. साठ पैकी साठची तयारी करून घेत आहोत. संपूर्ण तांत्रिक घटक कव्हर करतो याच्यामध्ये आपण. प्रत्येक घटकावर विस्तृत लेक्चर असते आपलं. डाऊट सेशन सुद्धा तुमचं होणार आहे वन टू वन, कारण की इथं बऱ्यापैकी तुम्हाला मार्केटमध्ये रिसोर्सेस अवेलेबल नाही आहेत, तर तुम्हाला खूप जास्त डाऊट्स असतील, तर ते डाऊटसुद्धा मी क्लिअर करून घेणार आहे. तर तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही या नंबरवर seven zero two eight five zero two one seven zero या नंबरवर कॉल करू शकता, व्हॉट्सअपला मेसेज करू शकता, उत्तर नक्की मिळेल. बिंदास तुम्ही बॅच घेऊ शकता. बॅच जी आहे ती Study Space marathi ॲप्लिकेशनवर अवेलेबल आहे. सगळ्यांनी प्ले स्टोअरवर जायचं आणि स्टडी.
Space Marathi आपलं जसं आपलं यूट्यूबच्या चॅनलचं नाव आहे तशाच प्रकारे नाव टाकायचं आणि पर बॅच आपलं ॲप डाउनलोड करायचं आणि ॲपमध्ये आपली बॅच अवेलेबल आहे. ती प्राईस दोनशे नव्याण्णव रुपये आहे. ओके, बॅचची प्राईस काय आहे तर बॅचची प्राईस दोनशे नव्याण्णव रुपये आहे. तुम्ही नक्की घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्हाला डिटेल सिलेबस जो आहे तो मी समजून सांगितलेला आहे. कळतंय? चला जाऊया पुढे. तर आपली सगळी माहिती जी आहे तर ती आज आपण इथे पाहिलेली आहे. I hope तुम्हाला माहिती आवडली असेल. अशाच प्रकारे आपण इथं एम पी डब्ल्यूचा सिलेबस हळूहळू करून कव्हर करणार आहोत. बॅचमध्ये आपण डिटेल एक एक लेक्चर खूप सुंदर पद्धतीने डिझाईन केलेलं आहे आणि ते आपण कंडक्ट करत असतो आणि लाईव्ह सुद्धा होणार आहे. Thank you so much.